तर चला आम्ही आलो आता घरी. तर आता घरी आल्यानंतर ना गाडीची पूजा करायची. तर ताट वगैरे तयार करून घेतले बघा, आहे का मस्त असं फुलं वगैरे पेढे वगैरे सगळं. आता फक्त नारळ राहिलं, तिथं नारळ फोडला नव्हता ना, मग नारळ वगैरे घेतला. आता चला आता बघूया आपण आता बाहेर. आता तिकडचा लुक वेगळा, आता इकडं साडी घातली, आपलं सॉरी तिकडं साडी घातली होती, इकडं ड्रेस घातलाय. शिवानी हो, तुझ्यामुळं थोडंसं विस्कटलं माझं बोलायचं, तुला खोकला लागला म्हणून, लेकरू भूक लागले म्हणून जेवण करायला लागले. तर अय उरका की पटापटा,
थोडक्यात गेली रे. तुझं तुझं घेतली आम्हाला दाखवली.
माझं माझं घेते. तुम्ही काय उर तुम्ही काय उरकणार सगळं. इकडे आमची अलका कुबल तयार होऊन आले आहे का, बघा बरं.
छान दिसते का?
मगाशी साड्या ना आता ड्रेस हे हवा
योगिताचा ड्रेस घातल्यावर हवा असती.
आहे का नाही. माहेरी आल्यावर योगिताचा ड्रेस साड्या बिड्या आम्ही येताना काय आणत नसतोय, इथंच घालायचं आणि इथंच ठेवायचं आणि इथनंच जायचं, असं करायचं.
आणत नाही.
आया चेंज कर की, नको सर ड्रेस घाल.
आईला काही ड्रेस घालती काय? हे
अगं म्हणजे फोटोत साडी वेगळी घाल ग.
असं करू होय.
हा योगिता, ए ती रील्स बंद कर तुझी. कुठे गेली योगिता? आई शपथ, तुला नाही दाखवलं कोणी. I heroine हो का इकडं हो का?
मी रुसले आणि रुसून मेकअप करते.
ही कुठली पद्धत आहे हो का? ही सारखंच रुसतंय आणि सारखंच गोड बोलतंय. काय देवा कसले आणले.
आता तुम्ही कसले आणले म्हणजे तुम्ही दुसरे आणायचे दुसरे आणायचे लय का झाले तुमचं
दिलदार म्हणा.
अगं दुसरी बिसरी काय आणत नाही, उऱ्या का पटकन. मी दिवाती पंती बिंती लावून ठेवलंय सगळं तिथं.
दिवाळी
असं का?
हा
लयच वजाचं काम केलं बाई नंदन माझ्या,
केलंय ना कसलं तरी.
लयच डेंजर काम केलं.
सावास करून त्या खुर्चीवर ठेवू.
कुशाल बसले लाली लिपस्टिक लावत, दे इकडं मला पण लावत थोडी.
घ्या
हा बघ तुला उरकायच नाही का?
लावून लावून संपली बघा मी आज आज एवढीशीच राहिली वरी येईना ती.
हम्म वा वा बरं चला जाऊया आपण आता बाहेर.
बघा बघा माझ्या ड्रेसला गळ्यातलं मॅच झालं बघा बघा बघा.
हो माझ्याला पण झालंय का?
सारखा बाजूला कपडे घालून द्या लोकांना.
हो हो ए घाल घाल उरक पटापटा उरक.
शिवाय तू घाल.
अरे तुम्हाला गाडीची पूजा करायला सांगितली का फोटो काढायला सांगितले ते?
फोटो काढायची गाडी घेतली का? हे चला पूजा करा, आरती करा, शांता करा, शेवंता करा, बकुळा करा, पुन्हा कोणी नावाली बघा होय.
अरे पण पूजा करून घेऊ द्या ना, मग बसा फोटो दहा वाजेपर्यंत. इकडं कडक मध्ये आहे ती.
चला आपल्या दोघात फोटो काढतो मग मोबाईल
हा चला, ए थांबा फोटो काढू दे मला.
हो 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 पडले, हो पडले.
कॅन्ड मोडशील कंपनीवाला म्हणा आता तर घेऊन गेली ती गाडी.
अशी गाडी चालू करायची बंग केली गेली पाहिजे.
सरळ करे दोन्ही पायावर घे बरं.
हा म्हणजे बाहेर सांगत. ए तर तिला
ए नको ए, तुला नाही जोडायचं काय तर करशील.
हे शिवानी सरी बाजूला तो.
नाही नाही उचलत नाही,
तुला नाही तिला.
उचल
मी
उचल ना.
मी काय दिसायलाच खमकी आहे.
बसू काय, मी बसू काय?
काय खोकडा व्हायचा आणि कुठं उकडा व्हायचा.
हा
ये
नाही नाही, येते येते. हा.
बारके जा की तू बी मम्मीला म्हणा गाडी बिडी येते का बघ कशाला तिथं काय.
अहो व्हिडिओ द्या
तिथं काय येत नाही.
हा
अरे गाडी जरी नसली तर शायनिंग तर मारा येते का नाही?
येते तिले भारी लय भारी.
हा मग
चला
द्या मग तुम्हाला दूर देते जरा.
एक नंबर.
दूर दे.
ए चला रे, पूजा करा, पूजा करून घेऊ आपण.
चला गाडी पूजा करून घेऊ मस्त पैकी मध्ये. त्या बायांना काय कळत नाही, येत नाही ना.
चला घ्या.
एक वस्तू का आपल्या घरची पहिली पूजा म्हणजे शोरूमच्या नंतर जी आलेली.
सायलेंट कर.
मग काढणार की लगेच दोन मिनिटाच्या आत. हा एवढी पूजा केलं संध्याकाळी पाच वाजायची प्रत्येकाने एवढा टाइम झाला त्यावर.
मग पहिल्या
ती लेकरं आहे ती. हा काढा काढा काढायचा एकटीचा काढायचा.
हा काढा काढा.
हा काढू का फोटो? ए तुम्ही उतरा दोघी, त्याला बाजूला काढा तिथनं.
म्हणजे हे होतंय.
मोठ्या माणसाने पूजा करावी.
हा सासूबाई पूजा करा गेले आता एक पाचशे नोट ठेवते दक्षिणा म्हणून.
हा
बामण लगेच ओम नम सहा म्हणणार आणि जाणार पाया पडून घेणार.
हा चला धन घ्या टाका.
पाया पडा. सोमासारखं झालं काय मग सर तुमचं?
पाहुणे तर राहिले की.
होय सोमा म्हणल्यासारखं झालं काय सोमाला?
थांबा.
ऐकू येत नाही, ऐकू येत नाही ह्यांना काय पैशा
ऐकू येत नाही.
इकडे बघा,
बाबतीत काय ऐकू येत नाही.
हम्म
मी आज सगळ्यात लास्ट नंबर घेतला.
बोलण्यात बदल आहे माझ्या, फक्त ती मोठी ही पण मोठी, म्हणजे समजून घ्या. होय
हा ती कशाने मोठी आणि ती कशाने मोठी असं म्हणा.
हा काय पैसे उडकते नाही
नाही थोडासा पेढा ठेवला रे.
थोडासा पेढा ठेवला, पेढा आणलाय.
बरं चालेल काय? बरोबर बरोबर. सर का इकडे पलीकडे. हां सर पलीकडे. तुम्ही गाडीवर असं उधळलंय, भांडार उधळलंय म्हणे.
थांबा. हा असू द्या चला. हा असू द्या चालतंय. हा पूजा आहे.
हम्म, इकडे बघा आता हा पेढा आहे कुठं जात नाही.
हा असू द्या दिसतोय ठेवलाय.
हा अय, सारखं तुम्ही मागच्या बाजूला तिकडे इकडे पटांगणात व्हायचं उशीर लावा तुम्ही.
अरे इकडं चिवड्या.
फोटो काढून घे, परत घेतो मी.
हुशार झाले पुरी आता.
हा एक नंबर.
हा जावा जवळ हो जाऊन बरा ताट घेऊन तुमचा फोटो काढतो एक मस्त छान. बरं काम आहे का गाड्या माणसाचं काम असते ती?
नारळ फोडू दे की आता.
नारळ फोडायचं असते,
कसं असते
उडू बाई.
आता
कोवळा झालं.
थांब की मी बी जाणार
काय
ह्या ना गेलं का टोपी आहे का नाही?
आहे आता उडवायला,
टोप्या टोप्या दगड टोपीचं फोडा त्यावर.
आणायला गेले.
काय होईल?
डोक्यात फोडा लागेल ती.
<laughs>
ती नाही.
जावा तुम्ही मामा, जावा तुम्ही
चला शिवानी
ए शिवानी सर,
मामा जावा.
सर बाळा
मामा म्हणा.
मामा म्हणा
मम्मा तत पप ए टाय वाजा.
असं कसं असं इकडे सरळ
काय वाजा काय वाजा.
नारळ वा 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 झालं.
हा
दक्षिणा ठेवा लागतं जी नारळ फोडत नाही.
दक्षिणा आहे नारळ
दहा दहा अकरा रुपये ठेवा, अकरा रुपये ठेवा की त्यात.
राम राम
अकरा रुपये ठेवा ना.
राम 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 राम.
जे जे नारळ फोडते त्यांना ठेवायचं असते.
तसं ताट रिकामं ठेवू नये, दहा रुपये ठेवा.
कुठं राहिलं?
पाकिट कुठे
कुठं
बघा ना
कुठे आहे पाकिट?
तुम्ही मोठी नोट ताटा ठेवा, त्यात बरोबर सुट्टे माघारी येतील.
तर ही बी आहे का?
येते का आता उद्या अकरा ठेवू का?
कधी पण येतील पण येतील.
पैसे वजन करून बघाली मी
एकशे एक ठेवू की.
ते नाही आता मी बरोबर नाही ठेवतो बरोबर.
एक एकावन्न रुपये एकावन्न रुपये.
बरोबर ठेवलं.
हा ठेवलं ठेवलं.
बरोबर ठेवलं.
बरोबर ठेवलं रुपये.
एक रुपये नाही आता इथं ठेवतो.
एक रुपया.
हा चला.
कोणी बी घ्या.
हो बरं सगळे फोटो काढूया.
चला.
हं, चला.
हो बरं सगळे. हां चला शोरूम मध्ये एक उडवलं होतं, एक उडवायचे राहिले.
हा
मी उडवा
घे घे तुझ्या हातानं तू मध्ये.
कुठं आहे जाणार आता?
कुठतरी. हा
तुमच्या आगावर उडवतोय.
हा हा फिरव की आहे का?
हा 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 हा
आता
झाले.
अभिनंदन अभिनंदन अभिनंदन
एक नंबर एक नंबर एक नंबर.
अभिनंदन
हा
अभिनंदन अभिनंदन.
अभिनंदन गाडी
कुठल्याबद्दल?
आम्हाला वाटलं
घेतल्याबद्दल मेहुणे Saheb.
Thank you thank you.
हो माझ्या पोरग्याला पडतंय का नाही काय माहिती.
अभिनंदन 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 अभिनंदन.
झालं झालं अभिनंदन झालं.
Thank you thank you.
अभिनंदन अभिनंदन गाडी.
तिकडे अशी नोट वळली की हात वळते.
झालं, कॅमेरा पकडायला कोण नव्हतं म्हणून अशी सिस्टम केली बघा, तुळशी पशी ठेवून आहे का नाही?
धन्यवाद सगळ्यांना. आली आपल्या घरी गाडी घरी पूजा छान झाली होय, शोरूम झाली होय.
चला आता झालंय पेढे वाटा
पेढे वाटा सगळ्यांना, पेढे वाटा.
साखर पेढा आणले बघा आम्ही.
हा
तर वाटा
आणि ही करा
चांगला पेढा आणला, एक नंबर.
एक नंबर पेढा आणलाय.
जेवणाची
मला पण मला पण
माझ्या
मला तर पेढा
काय सोय ती कुठं
मोबाईलच्या मध्ये मध्ये येऊ नका.
मिळालेला आहे.
ज्याच्या त्याच्या घरी.
ए, मला मला पेढा मला.
माणसाला टाका थोडं थोडं.
माझ्या मोबाईलच्या मध्ये मध्ये येऊ नका कुणी.
अरे सारखा की मध्ये मध्ये येऊ नका, सारखा की आहो काका.
ए, मध्ये मध्ये येऊ नका सगळ्या बाजूला.
झाला.
कॅमेरा आहे.
अरे हो राव, इकडे मी आलो.
हा तुला दिला ना?
नाही
मी पब्लिकला पेढा दाखवून खाल्लाय, तुम्ही असंच खाता.
हा हा
इकडे इकडे बी उद्या प्रसाद जरासा
तुम्ही दिला म्हणून मी नाही दिला हो.
हा इकडे पेढा.
प्रसाद.
हा थांबा,
तर अशा प्रकारे आमचं सेलिब्रेशन झालंय बघा.
जरा. हा तरी मला काय कोणी चालवा आणि आपला आपला खातो होय.
तर कसं वाटलं आमचं सेलिब्रेशन?
हो
हा
बा छान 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 गोड आहे बरोबर.
हा.
हा, जाऊ दे तुझं एकदा.
गाडी आली मस्त छान वाटलं
एक पेढा एक तुमच्या, एक पेढा तुमच्यासाठी सोमाकडं ना.
हा उतर खाली. झाला आता सगळं केलं.
चला बाय बाय.
बरं झालं लय.
आता पाहिजे ते आधी खा.
ए, खाली उतर, खाली उतर यशवंत.
चला येऊ तर माझा फोटो काढा रे दोन चार.
चला गाडीची तर पूजा झाली,
हे बारकी इथं
काय करते?
आता पेढे खाऊन झाले, आता जेवायचं आणि निघा पिक्चर बघायला.
पेढे खाऊन झाले तर हा
इकडे होय.
पिक्चर व्हिडिओ घेताय का? पिक्चर दाखवते काय?
काय म्हणतोय?
थांबा, त्यांचं फोटो काढू द्या.
काय घेतलं तुम्ही?
नाही काय नाही, झालं.
आपण दोघीच जाऊ.
कुठं?
बस हे मोबाईल ठेव बस.
हा ही गाडी घेऊन काय कुठली मग पिक्चरला?
बरोबर, चल चल. कुठं जाते गाडी घेऊन? पिक्चरला. गाडीचं नाव माहिती आहे तुला?
हा खेकडा.
काय माहिती आहे? अगं त्याचं ग हाय आर पंधरा गाडीचं नाव.
ए यार पंधरा
आता बस इकडून, आता पाय टाकून.
कसं कसं करते ते?
ए ड्रेस घातला की आता.
आता ड्रेस घातला म्हणलं बस की आता.
हा असं बसायचं पकडून. हा बरोबर सांगितलं आता.
तर ही गाडीची चक्कर आणतात, फोटो बिटो काढते ती.
आता असं वाकून बसायचं अंगावर पडून.
आम्ही आता
हम्म, इकडे मारायचं.
हा
जेवणाची
आता दिसली पाहिजे की तू
असं
तयार करतो, जेवण करतो आणि निघतो.
माग माग हाय सुद्धा ताट बरोबर दिसते.
जवळ जवळ एवढं लांब काय दिलेलं आहे रे.
बघा हो, मला चक्कर सुद्धा मारणा झाले. स्वतःच्या बायकोला घेऊन कसं गाडीवर हिंडा लागलाय.
दिसायला लागला.
आमच्याकडे साधं बघ सुद्धा नाही. काम झालं की हुलाम.
लगे लगे बायको बायको आता लगे बायको.
हा मग काय मग काय आहे का तर आता ती उतरल्याशिवाय मी बसू का तुमच्या दोघांच्या?
तुला चक्कर मारायचं आहे?
या थांबा, मला उतरू द्या आधी. कसं वाकडं करून
हा ये टाकुडी टाकुडी.
किती भेटते त्यावर.
राग आला.
मला नाही लागलं.
हो चक्कर.
जरा गॉगल हा.
माझा एक
जा जा मेवण्या संग जावा आता.
नाही नाही ए थांब थांब थांब, एक व्हिडिओ मार.
शिवानी थांब की जरा, तसं काय धरली
ए जा बाबा, ए असलं चुकीचं आहे बाबा. ए जा बाबा, हे चुकीचं आहे.
जा जा.
भाऊजी एक तर चालले ते गाडी व्हिडिओ काढायसाठी.
का हो, तुमची बायको नाही का तुम्हाला? जाऊ की.
नाही थांबा, फिरवून आणतो तिकडे व्हिडिओ काढू. वळवून आण.
बघा हे चुकीचं आहे बाबा हे असलं.
बहिणीला बसवा की.
नको नको, राहू दे, राहू दे.
असं उडवू नका नाहीतर पडायचा होय.
हो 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 जोड आहे का?
हा
थांबा, जोडीला फोटो काढू एक छानपैकी. हो
एक नंबर. आता अलका कुबल नाही शोभून दिसत. कॅट कॅटरीना कॅप, कॅटरीना कॅप.
तिची बहीण तिची बहीण शिफ्टी आहे.
अलका कुबलची बहीण शोभते. बरं या पडदिस चक्कर
थांबा, एक फोटो काढू अजून एक.
बसले ते कशी बसले ती दोघं जोड.
मारून आम्हाला चक्कर मारायचे.
हा?
आहा आहा कशी बसले ते?
आहा आहा कशी बसले ते?
हवाय हवा दोघं.
हवाय.
धर की शिवानी. तू.